हाय हॅलो नमस्कार, मी Shubhangi shinde पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या अजून एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांनी मजेतच राहायला हवं आणि मी सुद्धा खूप खूप मजेत आहे. तर पहा, आजचा दिवस जो आहे ना तो आमच्यासाठी खूप काही स्पेशल आहे, कारण आम्ही जाणार आहोत बाहेर. थंबनेलवरून तुम्हाला थोडंफार कळालं असेल की आम्ही चाललेलो आहोत दर्शनासाठी. पण का, कशासाठी? म्हणजे आपण एका कधी गोष्ट देवाकडे मागितली ना तर देव नक्कीच देतो, मनातून मागितली तर त्या गोष्टीचा खरंच अनुभव येतो. तर पहा, जेव्हा तुम्ही माझी जी डिलेवरीची काही म्हणजे माझी प्रेग्नेन्सीची जी काही जर्नी होती मी ती तुमच्यासोबत शेअर केलेली आहेच, जे की माझे पहिले 3 महिने कसे गेले होते काय. जर ब्लॉग पाहिला नसेल ना तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण देते आहे, सो तो ब्लॉग जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला तो ब्लॉग पाहिला का हा ब्लॉग जास्त कळेल. तर त्यावेळी ना खूप काही डेंजर कंडिशन होती, म्हणजे मला ॲडमिट केलं होतं आणि खूप काही जेवण वगैरे करत नव्हते, खूप त्रास होत होता. तर त्यावेळी ना यांनी असं देवाकडे मागितलं होतं की मला बरं वाटू देत, बाळ पण व्यवस्थित राहू देत, तर मी गणपतीला पेढे वाटेल. सो त्यासाठीच आम्ही आता चाललो आहे. कुठे जातो आहेत काय हा ब्लॉग पूर्ण पहा. आणि खरंच मनातली इच्छा पूर्ण झाली आज. असं व्हिडिओ बनवताना सुद्धा जेव्हा त्यांनी मला सांगितलं ना तेव्हासुद्धा अगदी डोळ्यातच पाणी आलं होतं, कारण की ना लग्नाच्या आधी एक वेगळं होतं, मी त्यांना मागणं किंवा त्यांनी मला मागणं देवाला लग्नाच्या आधी, ह्या सगळ्या गोष्टी होत्याच. पण आत्तासुद्धा मला त्यांनी सांगितलं नव्हतं आजपर्यंत, पण त्यांनी अचानक मला सांगितलं की आवर आपल्याला जायचं आहे. म्हटलं कुठं? तर गणपतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. नाही असं सांगितलं होतं का पेढे घ्यायला जायचं आहे. म्हणून म्हटलं कशासाठी पेढे, तुम्ही घेऊन या. म्हणजे मला वाटलं की खाण्यासाठी आम्हालाच, तर कारण की आता तसं पण स्वीट स्वीट मस्त असं खायला मला लागतं ते, त्यामुळे मला वाटलं मलाच घेऊन यायचे. तर मग म्हटलं तुम्ही जा, येतानीच घेऊन यायचे ना कामावरून येतानी. तर ते म्हटले नाही आपल्याला देवाला जायचं आहे. मी म्हटलं होतं की तुला बरं वाटलं ना किंवा मग बाळ एकदम व्यवस्थित असलं ना की मी पेढे वाटणार आहे गणपतीला, सो मग त्याच्यासाठी आवर आपल्याला जायचं आहे. सो खरंच आनंद पण होता आणि डोळ्यात पाणी पण होतं. तर चला आता मला बाकीचं घरातलं जे काय आहे ना ते आवरायचं आहे आणि त्यानंतर मग पेढे घ्यायला जायचं आहे. सो ब्लॉग पूर्ण पहा, कसा वाटतंय कमेंट करा. तर आम्ही पेढे घेण्यासाठी आलेलो होतो नगरला. तर आम्ही जेव्हा केव्हा हे पेढे घेऊन येतात ना तर ह्याच दुकानामधून घेऊन येतात. सो आत्ता पण आम्ही ना इथेच आलो होतो, जे की आम्ही कायम इथूनच पेढे घेतो. खूप मस्त असतात पेढे. सो पेढे वगैरे घेतले, त्यानंतर ना मग मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर ह्या मंदिरामध्ये पण मी पहिल्यांदाच आली आहे आणि मंदिरामध्ये आलं ना का खरंच मन असं प्रसन्न वाटतं. दिवस पण खूप मस्त होता. असं नाही की देवाला जाण्यासाठी कोणता दिवस पाहिजे असं नाही, पण चतुर्थी होती आणि गणपतीच्या मंदिरात यायचं होतं, सो त्यासाठी मन असं भारी वाटत होतं. तर शौर्यला ना जर्किंग वगैरे घातलं होतं, कारण की ना त्याला थोडीशी सर्दी झाली होती आणि गाडीवरती यायचं होतं ना, सो त्यासाठी ना मग त्याचं जर्किंग तसंच ठेवलं. मग म्हटलं कारण की अजूनच एकतर थंड वातावरण आहे, थंडी तर आता प्रचंड प्रमाणात वाढली आहे, अचानकच एवढी थंडी झाली ना, त्यामुळे ना मग त्याला जर्किंग वगैरे तसंच ठेवलं. त्यानंतर ना इथं नारळ वगैरे घेतलं आणि मग मंदिरात जाण्यासाठी निघालो. तर जे काही माझे 3 महिने होते ना, जे की मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेतच, रस्त्यावरती अगदी मी बसले होते, गाडीवरती सुद्धा मला बसता येत नव्हतं, ती कंडिशन खूप डेंजर होती. त्यावेळी हे देवाला असं म्हटलं होते की म्हणजे मला आणि बाळाला दोघंही आम्ही व्यवस्थित राहू देत, मग मी पेढे वाहील. ही गोष्ट मला पण माहीत नव्हती, ही त्यांनी जस्ट आत्ता मला सांगितलं की आपल्याला डायरेक्टली पेढे घ्यायला जायचं आहे. मग पेढे घ्यायला जायचं आहे म्हणून मग मी विचारलं, तर खरंच जेव्हा ऐकलं ना त्यांचं, तर खरंच अगदी डोळ्यात पाणीच आलं, कारण की
मार जोरात, मार जोरात, मार ना जोरात, त्याच्या दाखला वरती.
बस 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 बस.
हा, धर असं.
नाकात गेले. बाप्पाचा आहे प्रसाद, चल.
चल.
इकडे ये, चल. इकडे ये. मम्मी का वापस म्हणायला लागला, आई आई म्हणायचं. ये इकडे चल. रबर नाही लावून दिलं त्यांनी ना, रबर पाहिजे होतं.
पडतो मग मी पडणार आहे. इकडं नाही का?
तिथं जाय.
येतोय.
चांगले.
तू सांडवलं हे.
नाही बधी. बस.
सांडू नये. असं असं करून घ्यायचं.
लावलं.
चल इकडून फेरी मारायला. खाली बघ.